बेसिकली काय झालंय, मोबाईलच्या रील बघत मुलं जेवण करतात, ते जेवण करतात का त्या रीलवाल्याला जेवण घालतात हाच मोठा प्रश्न आहे.
<laughs> पाणी कसं प्यायचं आणि का प्यायचं आणि कधी प्यायचं?
त्याचा मल तयार होणार आहे. एक लक्षात घ्या, पाणी पिलं म्हणजे तो काय फ्लश टँक नाहीये दाबलं आणि खाली आलं.
बरोबर.
आज तुम्ही पाणी वरनं टाकलं आणि बाहेर काढायचे तर पिताच कशाला?
बरोबर.
पाणी पिताना हातात ग्लास तुम्ही घेतलाय तो एक लक्ष.
नाही, बरेच डॉक्टर सांगतात की भरपूर पाणी प्या.
पावसाळ्यात कमी पाणी प्या, ग्रीष्म ऋतू उन्हाळा लागला तुम्ही पाण्याची क्वांटिटी थोडी वाढवा, थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये कमीत कमी पाणी प्या किंवा जेव्हा तहान लागेल तेव्हा पाणी प्या. सकाळी उठल्यानंतर पाणी पिण्याचा कुठला गोड पदार्थ जेवणाच्या सुरुवातीला खायचे, आंबट खारट पदार्थ जेवणाच्या मध्ये खायचे, तिखट तुरट कडू पदार्थ हे जेवणाच्या शेवटी खायचे. जेवणाच्या सुरुवातीला पाणी पिलं तर मनुष्य कृश होतो, जेवणाच्या मध्ये पाणी पिलं अर्धा ग्लास तर मनुष्य सडपातळ होतो, आणि जेवणाच्या शेवटी पिलं तर
आता हे जे लहान बाळांना सर्रास दवाखाने सुरू आहेत, हे ह्याचं कारण नेमकं काय?
कोविडच्या व्हॅक्सिन नंतरच अर्धी लोक एक्सपायर झाले. प्रत्येक औषधाला इफेक्ट आहे, त्याच्याबरोबर तो साईड इफेक्ट पण घेऊन येतो. आज बऱ्याच घरामध्ये कुरकुऱ्याचं जेवण असतं, मॅगी, पास्ता, पिझ्झा, बर्गर हे पदार्थ तुम्ही घरातले काढा म्हणजे तुमची मुलं आजारीच पडणार नाही.
हो. पाणी कसं प्यायचं आणि का प्यायचं आणि कधी प्यायचं?
एक लक्षात घ्या, पाणी पिणं हे फिलिंग आहे. पाण्याचे जर बघितलं तर पाणी येण्याचा स्रोत पासून ते पाणी पिण्यापर्यंत, पाण्याचा येणारा स्रोत म्हणजे काय, तर नदी, वाहणाऱ्या नदीचं पाणी प्यावं. जी नदी वाहतीये, सरोवरातलं पाणी, नदीतलं पाणी, समुद्रातलं पाणी, विहिरीतलं पाणी, बोरचं पाणी, ह्या पाण्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. दक्षिण दिशेकडनं वाहणाऱ्या नद्या, उत्तरेकडनं वाहणाऱ्या नद्या, हिमाचलाकडनं वाहणाऱ्या नद्या, खालच्या बाजूने वरती वाहणाऱ्या नद्या. एक लक्षात घ्या, प्रत्येक नद्याचे गुणधर्म पाण्याचे वेगवेगळे. ayurved शास्त्राने जवळजवळ याच्यावरती अख्खा अध्याय लिहिलेला आहे की बाबा सरोवरातलं पाणी कसं आहे, जिथे कमी वाहणारा ओढा आहे तिथलं पाणी हे गोड असतं आणि पचायला जड आहे.
ओके.
विहिरीतलं पाणी हे वाहणारा झरा आहे, त्या विहिरीतलं रोज पाणी तुम्ही काढताय ते पाणी पचायला हलकं आहे. तर एक लक्षात घ्या, तुम्ही जे तुमच्याकडे येत आहे ते ऋतूनुसार तुम्ही पावसाळ्यात पाणी पिणार असाल तर ते गरम करून गार केलेलं पाणी घोटघोटभर प्यायचं आहे. पाणी पिताना हातात ग्लास तुम्ही घेतलाय, तो ग्लास ओठाला लावून पाणी प्यायचं. आज लोक वरनं पितात.
पाणी जे आहे, लिक्विड जे आहे, तुम्ही ते त्याची चव घेऊन प्या. एक घोट प्या, थांबा, एक घोट प्या, विचारा की खरंच तहान आहे का. आज लोक डायरेक्ट अख्खा तांब्या पिऊन टाकतात, मग तिथे अन्न पचन जे आहे ते बिघडतं. कारण एक लक्षात घ्या, शेवटी त्या किडनीला, त्या इंटेस्टाईनला पचन पण होणार आहे ना त्या पाण्यावरती. जर पचनच नाही झालं तर गॅस होणार आहे आणि तो गॅस ऊर्ध्वगतीने मानेत येऊन साठणार आहे किंवा तुम्हाला संधिवाताचा त्रास होणार आहे. अति पाणी पिणं किंवा अवेळी पाणी पिणं किंवा ग्रंथकारांनी स्पष्ट सांगितलंय, ज्या ज्या ऋतूमध्ये, पावसाळ्यात कमी पाणी प्या, ग्रीष्म ऋतू उन्हाळा लागला तुम्ही पाण्याची क्वांटिटी थोडी वाढवा, थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये कमीत कमी पाणी प्या किंवा जेव्हा तहान लागेल तेव्हा पाणी प्या. सकाळी उठल्यानंतर पाणी पिण्याचा कुठल्याही आयुर्वेदिक ग्रंथामध्ये उल्लेख नाहीये.
ओके.
त्याचबरोबर ज्यांना सर्दीचा त्रास आहे, ज्यांना डोकं दुखतंय, ज्यांना जखमा झालेल्या आहेत, ज्यांना ताप आलेला आहे, ज्यांना भूक लागत नाहीये, त्यांनी पाणी पिऊ नये असा आदेश आहे. पण लोक त्या काळात भरपूर पाणी पितात, नाही तर सलाईन लावतात, त्या सलाईनद्वारेच अर्धे पेशंट अजून आजारी पडतात.
<laughs> लिक्विडच जातं.
तर एक लक्षात घ्या, पाणी पिल्यानंतर ते तुमच्या तोंडातनं इसोफेगस मधनं खाली गेलंय, स्टमक मधनं तुमच्या डिओडिनम मध्ये गेलं, डिओडिनम मध्ये आतड्यात त्याची पचन होणार आहे, पचन होऊन ते किडनीमध्ये फिल्ट्रेट होऊन ते बाहेर पडणार आहे, त्याचा मल तयार होणार आहे. एक लक्षात घ्या, पाणी पिलं म्हणजे तो काय फ्लश टँक नाहीये, दाबलं खाली आलं.
बरोबर.
आज तुम्ही पाणी वरनं टाकलं बाहेर काढायचे तर पिताच कशाला?
बरोबर.
एक लक्षात घ्या, त्याच्यावर पचन होणार आहे, संस्कार होणार आहे. मग पाणी जे पिताय तुम्ही ते पिल्यानंतर तुम्हाला वेट अँड वॉच करायचे, तेव्हा तहान लागेल. आज आपण दिवसभर जास्त बोललो, पाणी जास्त लागेल. तुम्ही आज एसी मध्ये बसताय, पाणी कमी लागेल. हा प्रत्येकाने ज्याने त्याने विचार करा. ही टॅगलाईन नका लावू की रोज 3 लिटर पाणी पिलं पाहिजे.
बरोबर.
काही लोक विचार करतात रोज 5 लिटर पाणी प्यायचं आहे.
नाही, बरेच डॉक्टर सांगतात की भरपूर पाणी प्या.
एक लक्षात घ्या, ॲलोपॅथी सायन्समध्ये काय खावं काय न खाऊ याच्याबद्दल कुठेही काही लिहिलेलं नाहीये. ॲलोपॅथी सायन्स हे फक्त ड्रग, त्याची पॅथॉलॉजी, फिजिओलॉजी याच्यावरती उभारीत असलेलं 250 वर्षाचं सायन्स आहे.
हं.
आणि ayurved शास्त्र हे 5000 वर्षाचं शास्त्र आहे. आजोबा आहे तो.
हं. हं.
पण बेसिकली बघा, तुम्ही तुमच्या आजी आजोबांनी आई वडिलांनी जसं आहार विहार खाल्लेला आहे त्याच आहार विहार तुम्ही घेत असाल तर तुम्हाला त्रास होणार नाही कुठल्या आजार. आज लोक काय करतात, ते वेस्टर्न सायन्स प्रमाणे वागायला जातात. ते गोड पदार्थ जेवणाच्या सुरुवातीला खायचे, आंबट खारट पदार्थ जेवणाच्या मध्ये खायचे, तिखट तुरट कडू पदार्थ हे जेवणाच्या शेवटी खायचे.
हं.
जेवणाच्या सुरुवातीला पाणी पिलं तर मनुष्य कृश होतो.
जेवणाच्या सुरुवातीला पाणी पिलं तर मनुष्य कृश होतो. जेवणाच्या मध्ये पाणी पिलं अर्धा ग्लास तर मनुष्य सडपातळ होतो आणि जेवणाच्या शेवटी पिलं तर मनुष्य लठ्ठ होतो. एवढं त्या ग्रंथकारांनी सांगून ठेवलंय. जर तुम्हाला जाड बनायचंय ना, तुम्ही जेवणाच्या शेवटी पाणी प्या. तुम्हाला लुकडं बनायचंय, तुम्हाला सडपातळ बनायचंय, जेवणाच्या आधी आणि मध्ये पाणी प्या. एवढं ग्रंथकारांनी डिटेल लिहून ठेवलंय. ऋषीमुनींनी एवढं डिटेल आहे. पण लोक आजकाल काय होतंय की इन्स्टा डॉक्टर झालाय, गुगल डॉक्टर झालाय. गुगलला शोधत बसतात लोक की कुठे गुगलमध्ये लिहिलेलं आहे पाणी प्यायचं नाहीये. अरे गुगल म्हणजे डॉक्टर नाहीये ना, चॅट जीटीपी हा डॉक्टर नाहीये.
बरोबर.
तुमचं तुम्हाला फिलिंग आहे की पाणी पिणं हे फिलिंग आहे, व्यसन तर नाहीये आणि हॅबिट पण नाहीये.
बरोबर. आता बरेच डॉक्टर सजेस्ट करतात किंवा लोक सांगतात की जेवणा अगोदर अर्धा तास पाणी प्यायचं नाही आणि जेवल्यानंतरही अर्धा तास पाणी प्यायचं नाही. ह्याच्या मागे काय सायन्स आहे?
एक लक्षात घ्या, मी तुम्हाला जे सांगितलं ना, जेवणानंतर लगेच पाणी पिलं तर मनुष्य स्थूल होतो आणि कफगुण वाढतो शरीरामध्ये. तर एक लक्षात घ्या, जेवणाच्या आधी आणि मध्ये तुम्ही एक एक घोट पाणी प्या, काही प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही अति सर्वत्र वर्जन. तुम्हाला अर्धा ग्लास पिण्याची मुभा ग्रंथकारांनी दिलेली आहे
बरोबर.
आणि शास्त्रात या गोष्टी लिहिलेल्या आहेत सर. ज्यांना शास्त्र शिकायचं ना, तुम्ही घरात अष्टांग हृदय सार्थ वाग्भट नावाचा ग्रंथ घेऊन या, तो घरी वाचा. पहिले 30 अध्याय जर ज्या घरात रोज वाचले जातील, तुमच्या घरातली मुलं आजारी पडणारच नाही. मी तुम्हाला सांगतो, माझ्या मुलगा 14 वर्षाचा आहे. आजपर्यंत आम्ही 14 वर्षामध्ये फक्त मोजून 1 किंवा 2 वेळा त्याला ॲलोपॅथीची गोळी दिलेली, 14 वर्षामध्ये. आणि मी स्वतः माझ्या आयुष्यात मला फक्त एकदा डेंग्यू झालाय तेव्हा मी ॲलोपॅथी ट्रीटमेंट घेतलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त मला आठवत नाही मी कधी ताप, सर्दी, थंडी, खोकल्याला मी ॲलोपॅथी औषध घेतलेलं आहे.
आता हे जे लहान बाळांना सर्रास दवाखाने सुरू आहेत, ह्याचं कारण नेमकं काय?
एक लक्षात घ्या, लहान मुलांना दवाखाने सुरू असण्याचं जे कारण आहे, सगळ्यात मोठं कारण आहे ते मुलांची प्रतिकार शक्ती दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. मला सांगा, आज तुमच्या काळामध्ये व्हॅक्सिन किती घेतले आणि आजच्या बालकांना व्हॅक्सिन किती दिले जातात?
खूप.
आज कमीत कमी 20 ते 25 प्रकारचे वेगवेगळे व्हॅक्सिन दिले जातात. काही गरज नसताना ते व्हॅक्सिन दिले जातात. पालकांना त्यातलं नॉलेज नसतं, डॉक्टर द्या म्हणतात पालक. एक तर पहिलं गोष्ट, आज एकच मुलगा घरात होतोय. पूर्वी काय होतं, 8-9 भावंड, 5-6 भावंड व्हायची घरामध्ये.
Dozen dozen. <chuckles>
आज एकच मुलगा होतोय तर ती आई इतकी कॉन्शियस आहे की त्या डॉक्टरने सांगितलं की ते करायचंय, पण त्याच्याकडे बघत नाही की त्या व्हॅक्सिनचा ऍडव्हर्स इफेक्ट काय. मला सांगा, आज कोविडच्या व्हॅक्सिन नंतरच अर्धी लोक एक्सपायर झाले.
हो हो.
कोविडच्या वॅक्सिन नंतरच अर्ध्या लोकांना वेगवेगळे आजार निर्माण झाले. कोविडच्या वॅक्सिन नंतरच बऱ्याच पेशंटमध्ये एव्हियन अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस, खुब्याचा त्रास कमीत कमी 60-70% लोकांना चालू झाला. एक लक्षात घ्या, कुठलंही औषध हे गरविष आहे, ayurved शास्त्र म्हणतात. कोणतंही ॲलोपॅथीचं औषध हे गरविष आहे. गरविष म्हणजे काय, तर बेसिकली प्रत्येक औषधाला इफेक्ट आहे, त्याच्याबरोबर तो साईड इफेक्ट पण घेऊन येतो.
बरोबर.
मग आज लहान मुलांना तुम्ही जे वॅक्सिन्स देताय त्याच्याऐवजी च्यवनप्राश सारखं एखादं रसायन औषध द्या. लहान मुलांना तुम्ही सोन्याचं चाटण ग्रंथकारांनी द्यायला सांगितलंय, सुवर्ण प्राशन ते द्या. लहान मुलांना तुम्ही खारका खायला द्या. आज बऱ्याच घरामध्ये कुरकुऱ्याचं जेवण असतं.
हो.
मॅगी, पास्ता, पिझ्झा, बर्गर हे पदार्थ तुम्ही घरातले काढा, म्हणजे तुमची मुलं आजारीच पडणार नाही.
चॉकलेट ते काय किंडर जॉय.
बेसिकली काय झालंय, मोबाईलच्या रील बघत मुलं जेवण करतात, ते जेवण करतात का त्या रीलवाल्याला जेवण घालतात, हाच मोठा प्रश्न आहे.
<laughs> बरोबर.
आज अन्न हे आपण चावून खायचंय. अन्न खात असताना आतमध्ये फिलिंग, तृप्ती यायला पाहिजे. तृप्ती आली तर समजणारे पोट भरलंय. पण आज त्या मुलांना जर मोबाईल बघत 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 ते इतके जेवतात की त्याचं अजीर्ण होतं आणि त्या अजीर्णातनं त्यांना वेगवेगळ्या सारखी मग ताप येणं, जुलाब होणं, ताप येणं, जुलाब होणं, अशा वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. थोडेसेच थंडी नाही पडली की लगेच सर्दी होऊन ते पोरगं शेंबूड गळतोय त्याचा. का होतं हे? तर त्यांची ॲटो इम्युन सिस्टीमच नाहीये. तुम्ही त्याला खेळूनच देत नाही मुलांना, एखाद्या फ्लॅटमध्ये बांधून ठेवलेलं आहे.
बरोबर.
आज पूर्वीच्याला बघा, आपण कबड्डी खेळायचो ग्राउंडवर जाऊन, खो खो खेळायचो. वर्धिनीमध्ये, स्वरूप वर्धिनीमध्ये जसं जसं शाखा होत्या त्या शाखेत जाऊन मुलं ग्राउंडवरती मस्ती करायची, मजा करायची. आज मुलांच्या हातात 70% मोबाईल.
तो खरोड्यात कोंडलाय त्या फ्लॅटमधल्या.
कोणी लंगडी खेळली का मला आजच्या पोरांना विचारा, कबड्डी खेळली का विचारा, खो खो खेळला का विचारा.
<chuckles> आउटडोअरचे खेळच बंद झालेत. <chuckles>
मग आजार का नाही निर्माण होणार?
खरंय.
आणि प्रत्येक मनुष्य हा आता कुठेतरी कचाट्यात अडकलाय. कारण बेसिकली काय झालेलं आहे की एक तर EMI, घराचे हप्ते, शिक्षणाचे हप्ते. आज मी मध्ये एक शाळेमध्ये गेलो होतो, शाळेत मला लेक्चरला बोलवलं होतं, तर 70% पालकांनी हात वरती केलं की आम्ही EMI वरती मुलांना शिकवतोय. अरे तुम्हाला जर परवडत नसेल तर तुम्ही साध्या शाळेत शिकवायला काही गरज नाहीये. आज मराठी शाळेत शिकूनही आज जगामध्ये नाव कमवलेले विद्यार्थी आहेत.
बरोबर. सगळ्या पिढ्या मागच्या मराठी शाळेत शिकल्यात.
येस. आज काय झालेलं आहे, बरेच मंडळी मोठ्या मोठ्या शाळांमध्ये मोठ्या मोठ्या फी परवडत नसताना टाकतात, ते त्याचा अख्ख्या वर्षाचा पगार तो शाळामध्येच जातो.
बरोबर.
मग तो खाणार काय, ठेवणार काय आणि त्याचं रिटायरमेंट काय? मग तो स्ट्रेस, मग त्याला तो स्वतःला मॉर्निंग वॉकलाही त्याला वेळ नाही. दिवस रात्र आज बरेच लोक मी बघतो सकाळी एका ठिकाणी जॉब करतात, नाईटला एका ठिकाणी जॉब चालू आहे. असे कमीत कमी पुण्यामध्ये 50 ते 60% घर आहेत.
किंवा फ्रीलान्सिंगची कमीत कमी 20-25 कामं त्यांच्याकडे असतात. मग तो साधी जिम करत नाही, योगा करत नाही, साधं वेळेवर जेवण करत नाही. मला सांगा, आपली प्राथमिक गरज काय होती? अन्न, वस्त्र, निवारा.
निवारा.
आज प्राथमिक गरज बदलली आहे
<chuckles> गाडी, बंगला.
आणि मुलांसाठीच लोक जीवन जगतात आहे. अरे तो मुलगा पुढे तुम्हाला काय देईल का नाही याची शाश्वती नाही आता, आणि तो तुमच्याकडे राहील का नाही याची शाश्वती नाही आहे.
हं.
मग बऱ्याच वेळा तुम्ही त्याचा फोकस जो आहे तुमच्या आयुष्याचा तो एक आहे की तुमचं अन्न वेळेवर तुम्ही जेवण करताय का नाही, तुमचे 8 तास नोकरी करा, 3-4 तास तुम्ही तुमच्यासाठी पण द्या, ध्यान करा, मेडिटेशन करा, स्वतःची जिमिंग करा, योगा करा. हे जर केलं तर तुमचं आरोग्य धोक्यात येणार नाही.
अगदी बरोबर.